क्वालिटीचं दुसरं नाव गोकुळ असल्यामुळे मुंबई पुण्यात गोकुळच्या दुधाला मागणी वाढत असून दूध संस्थांनी गोकुळच्या सर्व सेवा सुविधा आणि अनुदान योजनेचे लाभ दूध उत्पादकांच्या पर्यंत पोहोचवावेत आणि उत्कृष्ट प्रतीच्या दूध संकलनासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. अर्जुनवाडा तालुका radhanagari येथे आयोजित radhanagari तालुक्यातील दूध संस्था प्रतिनिधींच्या संपर्क मेळाव्यात ते बोलत होते. उपस्थितांचे स्वागत संचालक अभिजित तायशेटे यांनी केले. radhanagariचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याने ऑलिम्पिक पदक जिंकून देशाची शान वाढवल्याबद्दल त्याला गोकुळच्या वतीने एक लाख रुपये बक्षीस देण्याची घोषणा श्री डोंगळे यांनी यावेळी संचालक मंडळाच्या वतीने केली. जिल्ह्यातील कुस्तीप्रेमींच्या मागणीप्रमाणे येत्या कुस्ती हंगामापासून गोकुळ मानधनधारक पैलवान कुस्ती स्पर्धेचे आयोजन करणार आहे, अशी माहितीही श्री डोंगळे यांनी यावेळी दिली. याप्रसंगी पूर परिस्थितीत दूध संकलन सुरळीत ठेवणारे सर्व सुपरवायझर, bidri चिलिंग सेंटरवर आयुर्वेदिक बगीचा निर्मिती केलेले अधिकारी विजय कदम, पुरातून उत्कृष्ट पशुवैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर जे पी डांगे, तानाजी येरुडकर यांचा गौरव करण्यात आला. तसेच गोकुळच्या गाय दूध उत्पादकांना विक्रमी पंधरा कोटी रुपये अनुदान मिळवून दिल्याबद्दल चेअरमन अरुण डोंगळे यांचा radhanagari तालुक्यातील दूध संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी गोकुळ संघ ना नफा ना तोटा या तत्वावर उत्कृष्ट दर्जाचे पशुखाद्य पुरवठा करत असून दूध संस्थांनी गोकुळचेच पशुखाद्य घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक भाषणात संचालक प्राध्यापक किसन चौगले यांनी गोकुळच्या वाटचालीचा आढावा घेतला. सभेत गोकुळच्या विविध विभाग प्रमुखांनी संस्था प्रतिनिधींच्या समस्या आणि प्रश्नांना उत्तर दिलीत. यावेळी संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, कर्णसिंह गायकवाड, रणजित पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संकलन व्यवस्थापक शरद तुरुंबेकर, सुभाष जामदार, दूध संकलन आशिष पाटील, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी, संस्था प्रतिनिधी, संस्था सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर एम पी पाटील यांनी केले तर आभार संचालक आर के मोरे यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी कसबा वाळवे.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.